बातम्या सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीला बातमी ती पावसासंदर्भातली. राज्यभरात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मुंबई, पुण्यासह अनेक शहरांमध्ये पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. मुंबईच्या अनेक भागातही जोरदार पाऊस कोसळला, तर काही भागात तुरळक पाऊस झालाय. तर पुण्यात दिवसभर अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. काही ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळालं, तर काही ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याचंही दिसून आलंय. राज्यभरातच अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. त्यातही मुंबई, पुण्यासारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये देखील जोरदार पाऊस बरसलेला आहे. मुंबईत काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस झालेला आहे. पुण्यातल्या काही भागात तर पाणीही साचलेलं आहे. राज्यभरातच अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. गेले काही दिवस अवकाळी पाऊस सतत बरसतो आहे. त्यात मुंबई, पुण्यामध्ये सुद्धा आज दमदार पाऊस पडलेला पाहायला मिळाला. पुण्यात अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे, तर मुंबईमध्ये या जोरदार पावसातच वाहतूक सध्या तरी सुरळीत सुरू आहे. मुंबई आणि पुण्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळतं आहे. मुंबईत काही ठिकाणी मुसळधार पाऊस बरसला, तर काही ठिकाणी तुरळक पाऊस पडलेला आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडालेली आहे. वाहन चालकांना देखील पाणी साचलेल्या रस्त्यातून वाहनं पुढे नेताना कसरत करावी लागते आहे. पुण्यात अनेक ठिकाणी बरंच पाणी साचलेलं आहे. मुंबईतही मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावलेली आहे. गेले काही दिवस राज्यात अनेक ठिकाणी विशेषतः ग्रामीण भागामध्ये पाऊस बरसत होता. आता शहरांमध्ये देखील पाऊस बरसू लागलेला आहे. मुंबईतही पावसानं हजेरी लावलेली आहे, तर पुण्यात देखील झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलेलं पाहायला मिळालंय. दरम्यान मुंबई आणि पुण्यामध्ये नेमकी पावसाची सध्या काय स्थिती आहे जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आणि रेवती हिंगवे यांच्याकडून. सर्वात आधी जाऊया मुंबईत. देवेंद्र, मुंबईतल्या पावसाची स्थिती काय आहे सध्या?
हेमाली, साधारण आपण बघतो की तासाभरापासून मुंबई शहर असेल किंवा उपनगर असेल या ठिकाणी पाऊस बरसताना आपल्याला पाहायला मिळतोय. दक्षिण मुंबई असेल, मध्य मुंबई असेल या ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडतोय, तर तिकडे पश्चिम उपनगरामध्ये मुसळधार पाऊस झाल्याची माहिती मिळते. यावेळी मी लोअर परळ परिसरामध्ये आहे, तिथे आपण बघतोय की अचानक आलेल्या या पावसामुळे जे नागरिक आहेत त्यांची तारांबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. साधारण तासाभरापासून मुंबई शहर असेल, उपनगर असेल या ठिकाणी अशा पद्धतीचा पाऊस जो आहे तो कोसळताना पाहायला मिळतोय. अवकाळी पाऊस आहे, मान्सूनपूर्व पाऊस आहे, त्यामुळे कुठलीही कल्पना लोकांना नाहीये. त्यामुळे आता आपण बघतोय की लोकांची तर तारांबळ उडालेली आहे आणि आता छत्री घेऊन जे आहेत ते लोक बाहेर पडलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. साधारण तासाभरापासून मुंबई शहर उपनगरामध्ये अशाच पद्धतीची परिस्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. काही जे सखल भाग आहेत त्या ठिकाणी काही प्रमाणात किंचित प्रमाणात पाणी देखील साचल्याची माहिती मिळते आहे. मात्र तुर्तास आपण बघतोय की पावसाचा जोर जो आहे तो साधारण अर्ध्या तासापूर्वी जेवढा होता तो कमी झालेला पाहायला मिळतोय. तुरळक स्वरूपाचा पाऊस जो आहे तो या सगळ्या लोअर परळ असेल किंवा मध्य मुंबईचा भाग असेल, दक्षिण मुंबईचा भाग असेल या ठिकाणी कोसळताना आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म. नक्कीच. आता पुण्यातली स्थिती जाणून घेऊया देवेंद्र आपण. रेवतीकडून आपण जाणून घेऊया पुण्यामध्ये नेमकं काय घडतंय. रेवती, पुण्यामध्ये काही ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळालंय. किती वेळ पाऊस बरसलाय?
नक्कीच हेमाली, जसं पुणे वेधशाळेने अंदाज वर्तवला होता त्याचप्रमाणे आज पुणे शहरात आणि घाट परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यासोबतच उद्या देखील पुणे शहरात आणि घाट परिसरात आणि त्यासोबत मध्य महाराष्ट्र असेल तिकडे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर बाकी इतर जिल्ह्यांमध्ये आणि इतर शहरांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. जर आपण माझ्या मागे बघू शकतात, गेल्या तासाभरापासून अत्यंत मुसळधार पाऊस हा पुणे शहरात पडतोय. आपण जसं या दृश्यांमधनं बघू शकतो की पुण्यातल्या रस्त्यांना हे नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. खरं तर मागील एक तासात जेवढा पाऊस पडलेला आहे तो अशाच म्हणजे एक दोन ते तीन आठवड्यात जेव्हापासून अवकाळी पाऊस हा महाराष्ट्रात पडतोय तेव्हापासूनचा सर्वाधिक मुसळधार पाऊस हा पुणे शहरात नोंदवण्यात आलेला आहे.
हम्म.
त्यासोबतच पुणे वेधशाळेचा जो हवामान खात्याचा अंदाज आहे त्यांच्या त्यांच्या अनुसार आज आणि उद्या पुणे शहरात आणि जसं मी मगाशी उल्लेख केला की मध्य महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म.
आता आपण जसं बघतोय की बरेच ठिकाणी पाणी देखील साचलेलं आहे आणि सध्या आता तुर्तास तरी कुठल्याही पुणे शहरातल्या रस्त्यांवरती वाहतूक कोंडी झालेली नाहीये, परंतु जेवढा पाऊस मगाशी होता तेवढा आता जरी नसला पण एक पाऊस सुरूच आहे. थोडासा त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु पाऊस पूर्णपणे थांबलेला नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यासोबतच पुणे शहरातल्या वाघोली परिसरात असलेल्या सणसवाडी येथे एक होर्डिंग देखील पडल्याची घटना, दुर्दैवी घटना घडली. सुदैवाने त्याच्यात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, परंतु त्याच्यावरती आता लवकरच चौकशी देखील होणार आहे, कारण त्या होर्डिंग खाली जवळपास सात ते आठ दुचाकी वाहनं देखील अडकलेली होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जर ते कुठलं अनऑथराइज किंवा इलिगल असं बिलबोर्ड किंवा असं होर्डिंग असेल तर त्या ओनरवरती रीतसर कारवाई देखील करण्यात येणार आहे.
हम्म, हम्म.
त्यासोबतच आता आपण जसं या दृश्यांमधनं बघतोय की पूर्णतः पुण्यात पाऊस आहे आणि ऑरेंज अलर्ट हा जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे.
हम्म.
आणि याच मुसळधार पावसामुळे पुणे शहरात जवळपास पंधरा झाडपडीच्या घटना देखील पुणे अग्निशमन दलाकडे नोंदवण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
तर त्यामुळे पुणे वेधशाळेने एक अलर्ट, सतर्क राहण्याचा इशारा हा नागरिकांना दिलेला आहे.
हम्म.
हेमाली.
नक्की. धन्यवाद रेवती आणि देवेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. मुंबई पुण्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आणि पुण्यामध्ये काही ठिकाणी पाणीही साचलेले. पुण्याला ऑरेंज अलर्टही जारी करण्यात आलेला आहे. तर